घेत असतो की जागेवरती जे माल देतात त्यांनी आवर्जून युट्यूब चॅनल पाहिला पाहिजे आणि जागेवरती द्यायचा का मार्केटला आणायचा, त्यासाठी आपण एकदा मार्केटला मोकळं फिरायला आला पाहिजे. जे जुने शेतकरी आहेत ते मार्केटला व्यापार जागेवरती व्यापारी दाखवत नाहीत. म्हणजे माझा एक आजपर्यंत अनुभव आहे, जे पुण्याकडे आलेले आहेत जे पुण्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी पुण्याकडे K D Choudhary आपल्याकडे फर्मला जे माल दिलेला आहे, असे जे शेतकरी आहेत, ते दरवेळेस माल हा विरळून काढत असतात. जवळपास दोन दोन तीन तीन महिने त्यांचा माल चालतो. पहिला राऊंड चालतो महिनाभर, परत दुसरा राऊंड चालतो तो पंधरा वीस दिवस चालतो, परत थोडा दहा पाच दिवस गॅप दिला की परत तिसरा राऊंड होतो. म्हणजे जवळपास तीन टप्प्यात आपला माल जर काढला तर आपल्या मालाचं टनेजमध्ये पण उत्पन्न वाढतं आणि तुमचं पैशामध्ये पण उत्पन्न वाढतं. तर हा आजपर्यंतचा अनुभव आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना मी आवर्जून सांगतो की आपण सुद्धा आता सध्या माल जागेवर द्यायची काहीच गरज नाहीये. पैसे तुमचे चांगले अजून वाढणार आहेत आणि जर जे माल आहेत ना अजून दहा बारा तारखेनंतर येतील, आता थोडेसे दहा बारा दिवसात त्यांचे सुद्धा अजून पैसे वाढतील. त्यामुळे विरळून काढण्याचा प्रयत्न करा आणि ज्याला टीक पडलेली आहे ते थांबू नका की जेणेकरून ती टीक अजून वाढणार आहे. कारण का मी निलावतच सांगत असतो, आवर्जून कोण शेतकरी असेल तर मी निलावात आवर्जून त्यांना बोलून घेतो. शेतकऱ्याला काय मालाचे कोण त्यांना सांगतो आम्हाला थांबू नका, तुम्ही काढून घ्या. हे माझं कर्तव्य सांगायचं जेणेकरून तुमचा मालाचं नुकसान नको व्हायला. तर अजून इथं कोणतरी नवीन होतं, नाव सांगा.
धनाजी सोनबा गावडे, मुक्काम पोस्ट गुणवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं, तुमचा काय अनुभव वाटतो दादा तुम्हाला?
हे आम्ही विरळून माल काढतोय आणि सगळे झाडं हिंडावं लागते ते, पण विरळून काढलेला फायदा होतोय आणि मधल्या राशीचा फायदा जास्त होतोय.
फायदा होतो का नाही? शब्द लक्षात ठेवा, तुम्ही परत सांगा.
मधल्या राशीचा फायदा जास्त होतोय, एक नंबर मध्ये होत नाही.
बरोबर आहे.
आमचा माल एकशे दहा रुपयाने कालच मागत होतो, भाड्या सगळ्यात देत होते. म्हणलं नाही द्यायचा बाबा, काय नशिबाने असेल ते होईल बरं.
म्हणजे तुम्ही एवढा विश्वासाने सांगितलं की विरळून माल ज्यावेळेस काढतो त्यावेळेस तुम्हाला पैसे इथं बनतायत.
हा, बरोबर आहे. तीन राशीन माल वा- वाढत जातो.
कारण का
आता दुसरा टप्पा काढला की परत ते दुसरा माग माग फुगतोय माल.
फुगतोय हा शब्द लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवा. तुमचा दोनशे ग्रॅमचा असेल तरी तोडू नका, तुम्ही कच्चा कलर येतो,
हा, नाहीच की मग फायदा होतोय ना त्या पट्टीत पुढे फायदा होतोय त्याचा.
त्यामुळे तुमच्या मालाचा झाडाचा लोड पण कमी होतोय आणि तुमचा फायदा त्या ठिकाणी होत असतो. आता बोराडेंचा माल आता मला ते संपत आलेलं असतोय. बोराडे नाव सांगा मला,
भगवंत बोराडे, राहणार केडगाव, तालुका करमाळा.
कसं काय अनुभव तुम्हाला आजपर्यंत? तुम्ही जुने शेतकरी माझे.
मी काय तीन वर्ष झाले इकडे येतोय, जागे व्यापारी बोलत नाही.
हा, जागे व्यापारी सुद्धा बोलवीत नाही, शब्द लक्षात ठेवा शेतकऱ्यांचा. हे आजपर्यंतचा अनुभव आहे. आणि मला उलट त्यांना मी मग निलावतच सांगितलं की माल काढून घ्या, आता संपून टाका. त्यांनी म्हणले ते संपून टाकला, आता एखादी ट्रिप अजून बरं होईल. शेतकरी बांधव एवढे विश्वासाने आपल्याकडे माल घेऊन येत असतात आणि त्यांना एक फायदा या ठिकाणी असा होतो की जागेपेक्षा मार्केटला आल्यानंतर दहा वीस रुपये जरी किलोला वाढले, जरी वीस टन माल निघाला, पाच लाख रुपये कोण देणार नाही तुम्हाला. एक महिन्यात दीडपट रक्कम कोण वाढून देणार नाही तुम्हाला, दीडपट रक्कम. त्यामुळे शेतकरी बांधवांना हे सांगतो की आपण सध्या डाळिंबाचे पैसे जे करताय की ती काय तुम्हाला जाडावं लागलेलं नाही. तुम्ही पण त्याला रात्री दिवस केलेले आहेत, त्याला फवारणी आता पाऊस चालू आहे, उद्या लगेच फवारणी मारावं लागते. म्हणजे नुसतं त्याला कन्सल्टंटनी जरी सांगितलं की फवारणी घ्या, लगेच घ्यावं लागते फवारणी. त्यामुळे तिथं कमी पडत नाही आपण. बारक्या बाळापेक्षा जास्त काळजी आपण त्याची घेत नाही. आज तुम्ही पहिल्यांदा आला, परत मी त्यांच्या कॅमेरा घे. तुम्ही युट्यूब चॅनल पाहता का आमचा?
बरं, तुम्हाला युट्यूब चॅनलमध्ये जे दिसतं ते चित्र दिसतंय का वेगळं काय दिसतंय?
बरोबर, काहीच नाही, वेगळं काहीच नाही, तेच आहे.
म्हणजे हे काय विचारतो आम्ही, एखाद्याला असं वाटायला नको की काहीतरी तरी व्हिडिओ देत असतील.
नाही नाही, काही शेतकऱ्याला असं वाटत असेल का काय माहिती का, जे लय हायस्ट ऐकत त्याचाच व्हिडिओ घेते, असं नाही, सरसकट व्हिडिओ आहे.
नाही, आपण सरसकट व्हिडिओ आपण हलक्या मालाचे, मध्यम मालाचे आणि चांगल्या मालाचे व्हिडिओ आपण द्यायचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून असे माल काय विकतात त्याचा एक अनुभव आपण या ठिकाणी देत असतो. शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपण आता सध्या पाऊस पडल्यामुळे रस्ते खराब झालेले आहेत, लक्षात ठेवा. रस्ते खराब झाल्यामुळे गाड्यांना प्रवास करताना त्रास होतोय. त्यामुळे आपण माल ज्यावेळेस तोडताल त्यावेळेस शक्य मी शेतकऱ्यांना सांगतो की आपण माल लवकरात लवकर कसा तोडून त्या व्यापाऱ्याला शेतकरी गाडीवाल्याला देता येईल. कारण का त्या गाडीवाल्याला तुम्ही जर आठ नऊ वाजता ते पाच सहा वाजता माल दिला तर आठ तासाचा प्रवास असतो, आठ तासाचा प्रवासाला लागतात बारा तास. त्यामुळे तुम्ही तसे हे करू नका. आपण माल लवकरात लवकर आठ दहा अकरा वाजता, बारा वाजता, एक वाजता, दोन वाजेपर्यंत कशी गाडी भरून गाडी तयार होईल ह्याचा आवर्जून नक्की प्रयत्न करा. गाडीवाला कोण आहे का इथं? गाडीवाला आता तुमचा आम्ही मुलाखत देऊ. तुमचं नाव सांगा मला,
भैया झाले.
कुठून आला तुम्ही?
शनी शिंगणापूर, खंडाळा तालुका.
बरोबर. तुम्हाला जर गाडीला माल उशिरा दिला आणि लवकर दिला तर काय फायदा आणि काय तोटा?
नाही नाही, जिथं चार तास लागते तिथं सहा तास लागले आम्हाला यायलाच.
जिथं
चार तास लागते, सहा तास लागते.
आणि जर समजा दुपारपर्यंत माल दिला तुम्हाला
मग आम्ही लवकर चार तासात आत आत येणार.
चार तासाच्या पेक्षा आता येणार तुम्ही, परंतु तुम्हाला जर दहा वीस कॅरेट गोळा करत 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 तुम्हाला जर वेळ गेला,
आत येणार. नाही, आम्ही रात्री सात वाजता तिथून निघलो होतो. आम्हाला अकरा साडे अकरा वाजले जाईल.
बरोबर आहे, म्हणजे रस्ता चांगला का खराब आहे? रस्ता खड्डे पडलेले आहेत.
आणि खराब आहे रस्ता, डा- खड्डे झाले भरपूर रस्ते.
त्यामुळे तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगता सगळ्या शेतकऱ्यांना?
नाही नाही, लवकर थोडा सांगतो आम्ही डायरेक्ट चार वाजता आम्ही तिथून निघलं पाहिजे.
बरोबर आहे,
चारला निघलं म्हणजे दहा वाजेपर्यंत बरोबर इथे येतो आम्ही.
बरोबर आहे. पाच सहा तास आपल्या हातात असले की आपल्याला नक्कीच फायदा होतो. अजून कोण गाडीवाले लावून आलेले? गाडीवाला आहे का कोण अजून
आमचं आतमध्ये त्याला बोलावं.
गेला का आतमध्ये? ए एका इकडे या, इकडे इकडे इकडे.
या कडाला बोलवा. चार तास लागले ते तीन तासात येतो.
हा सांगतो ना, क्लिप मध्ये सांगतो.
आमचा ड्रायव्हर लवकर निघत नाही. बाकीच्या ड्रायव्हर
ओके, एका इकडे.
बाकीच्या ड्रायव्हरला चार तास लागले, तीन तास तीन तासातच येतो इथं.
अरे बापरे बाप, अरे बापरे. बाकी इकडे या. हे राहुल एकाडे, नाव सांगा. इकडे असं असं समोर
नाही, काय नाही, आमचा नका फोकस मध्ये
सांगा. जर तुम्हाला शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहे की आमचा माल लवकर आणला पाहिजे, तर हे म्हणतात चार तास यावेळी तीन तासाच गाडी आणतात, इकडे तीन तासाच्या वेळी सहा तास लागतात. म्हणजे गाडी कशी चालवता तुम्ही? फास्टच.
कष्ट नाही.
जर गाडीला माल लवकर मिळाला तर लवकर गाडी येणार आहे. कशी येणार आहे?
लवकर ये, लवकरच येते ना.
मग तिकडे कॅमेरा सांगा ना, घाबरता का तुम्ही?
नाही नाही, घाबरायचं काय विषय, लवकरच येते,
हा, मग गाडी कशी येणार आहे? आणि जर उशिरा माल दिला तर?
उशिराच येणार आहे.
हा, तर शेतकरी बांधवांना विनंती आहे, चेष्टेचा भाग जाऊ दे, मी आवर्जून सांगितलं की जेणेकरून जेवढा लवकरात लवकर आपला माल शेतकरी बांधवांनी गाडीवाल्याला दिला तर गाडी लवकरात लवकर येईल. आपली माल आल्यानंतर माल निवड करताना, सकाळी काटा करताना कुठल्या गोष्टी अडचण येणार नाही आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रेट वाढते राहतील, चांगले राहतील, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.